नमस्कार, vithai recipes या यूट्यूब चॅनलमध्ये मी विद्या तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण भरली दोडक्याची भाजी करणार आहोत. या प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर ज्यांना भाजी आवडत नाही किंवा जी दोडक्याची भाजी म्हणली की नाक मुरडतात ती अगदी आवडीने ही भाजी खातान, उलट परत परत बनवायला सांगतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत. दोडके घेते अशी कोवळी कोवळी बघून घ्यायची. सुरुवातीला मी दोडक्यावरील ज्या शिरा ज्या असतात त्या पूर्ण छिलून घेतल्या छिलणीच्या साहाय्याने किंवा दोडके साळून घेतले असे म्हणू शकतो आपण. बघू शकता पूर्ण शिरा मी वेगळ्या काढलेल्या आहेत. आता दोडके दोन्ही बाजूंनी छोटे छोटे कट करून घ्यायचे देठं आणि अंदाजे 2-2 इंच अशा लांबीच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात, जेणेकरून दोडक्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा मसाला भरता येईल. बघू शकता 2-2 इंचाच्या लांबीच्या फोडी करून आपल्याला मध्यभागी थोडंसं कट करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येतो. तर सगळे दोडके मी अशा प्रकारे चिरून घेते. तर बघू शकता सगळे दोडके मी चिरून घेतलेत. आता आपण दोडक्याच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकले. अगदी थोडक्यात थोड्या साहित्यात आपण छान अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपण चांगले भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजल्यानंतर जे खोबऱ्याचा किस घेतला होता 2 चमचे अंदाजे, 1 चमचा धने आणि लसण हे भाजून घेतले आपण त्याच कढईमध्ये. आणि हे सगळं आपण छान लाल जरा भाजून घ्यायचं. हे सगळं मिश्रण आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. बारीक करते खूप जास्तच बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. बघू शकता अशा प्रकारे. आता हे खोबऱ्याचा किस, शेंगदाणे, 1 चमचा धने आणि लसण याचं मिश्रण आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे. मी यात फार काही नाही, फक्त 1 चमचा लाल तिखट टाकलं आणि आपला घरगुती जो काळा मसाला असतो साठवणीतला तो टाकला 2 चमचे. या ठिकाणी तुम्ही तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच चवीनुसार मीठ टाकलं. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आणि जे आपण दोडक्याच्या फोडी करून घेतल्या दोडक्यामध्ये हा मसाला व्यवस्थित दाबून असा भरायचा आहे. हा बाहेर नाही आला पाहिजे भाजी करते वेळेस. यामुळे दोडक्याची चव आहे ती अगदी छान अशी लागते.
बघू शकता अशा प्रकारे दोडक्यामध्ये मसाला भरून घेऊ आपण. तर पूर्ण दोडक्यामध्ये मसाला भरून घेतला आहे आणि उरलेलं जे मिश्रण आहे किंवा मसाला उरला आहे तो मी दोडक्याच्या भाजीमध्ये नंतर भरून वापरणार आहे ग्रेव्हीसाठी. तर आपण भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरीची व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे टाकूयात. जिरे फुलल्यानंतर अंदाजे एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आणि कढीपत्ता हे तेलामध्ये टाकूयात. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवू आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत तळून घेऊ. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण जे दोडके आहेत भरून घेतलेले मसाला ते टाकूयात. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण दोडके चांगले 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. यामुळे काय होतं, दोडक्याला चव अगदी छान लागते. तेलामध्ये छान परतून घ्यायचे. सर्व दोडके तेलामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर वरून जे मसाला उरला ते टाकूयात आपण. आणि मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊ, जेणेकरून सगळ्या दोडक्याला मसाला व्यवस्थित लागेल, भाजी चव अगदी छान अशी लागेल. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला भाजीसाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम किंवा कोमट, थंड पाणी नाही वापरायचं. कोमट पाणी वापरल्यामुळे भाजी अगदी छान अशी होते, भाजीला कलरही चांगला येतो. तर या ठिकाणी मी अंदाजे 1 ग्लास कोमट पाणी टाकलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हाय फ्लेमवर भाजीला चांगली एक उकळी देऊ. भाजीला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि भाजी झाकून ठेवून अगदी व्यवस्थित अशी शिजवून घेऊ. कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची, मग भाजीला तरी छान येते. एक 10 ते 15 मिनटं झाले बघा, व्यवस्थित अशी भाजी शिजली आपली. भरलं दोडकं आपलं तयार आहे, अगदी साध्या सुध्या सोप्या पद्धतीनं, पण हे सगळ्यांना खावीस असं वाटणारी भाजी आहे.
तर तुम्ही आता नक्की ट्राय करून बघा. तुम्ही आठवड्यातून एकदा तरी ह्या भाजीचा बेत नक्कीच कराल. I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. आवडली असेल चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच पुढच्या अशा एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.